Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
नमस्कार, मी दिशा दशरथ दाभोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सरचिटणीस. काल पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि पहिल्याच दिवशी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपल्या सर्वांचंच लाडकं नेतृत्व, यांनी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यात आली. एक महत्त्वाची मोठी भेट महिलांना या माध्यमातून मिळाली, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दरमहा पंधराशे रुपये हे त्याच्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि ही अतिशय महत्त्वाची घोषणा सरकारने जाहीर केलेली आहे. मी सर्वप्रथम सर्व महिला भगिनींच्या मार्फत आदरणीय दादांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायातील लोकांसाठी सुद्धा अनेक महत्त्वाच्या महत्त्वाचे निर्णय या माध्यमातून घेण्यात आले. अनेक महत्त्वाच्या योजना या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. जसं की प्रमुख पालखीतील दिंडींना वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे छत्तीस कोटी जवळपास निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एक्केचाळीस लाखाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. हा अतिशय महत्त्वाच्या अशा योजना या माध्यमातून राबवलेल्या आहेत आणि सर्वच घटकांना सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प काल मांडला गेला. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेमार्फत, सर्व महिलांच्या माध्यमातून मी दादांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.